JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
मागचे चार महिन्यामध्ये नवापूर तालुक्यात दोन हत्याकांडांनी नवापूर तालुकासह नंदुरबार जिल्हा गाजलेला आहे. ते दोघे हत्याकांड नवापूर तालुक्यामध्ये घडलेले आहे. वास्तविकता हे पहिले प्रकरण जून दोन हजार चोवीस मध्ये नवापूर तालुक्यातील झरीपाडा गावाच्या फाट्याजवळ रस्त्यावरील नाल्याच्या फरशी पुलाच्या पाईपमध्ये एका गोणीत युवकाचा मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली होती. नंदुरबार पोलिसांनी झरीपाड्याजवळ घडलेल्या खुनाचा अवघ्या चोवीस तासात उलगडा केला आणि दुसरी घटना नवापूर शहरात रेहाना खाटीक हत्याकांड. या दुसऱ्या घटनेमध्येही मृतदेह प्लास्टिक गोणीमध्ये भरून विल्हेवाट लावले गेले होते. त्याच्याही उलगडा पोलिसांनी चोवीस तासात केला होता. पहिल्या घटनेतही मृतदेह गोणीत भरून त्याला एका पाईपमध्ये कोंबण्यात आले होते. दुसऱ्या घटनेत सुद्धा हत्याकांड घडवून आणल्यानंतर मृतदेह गोणीत भरून त्याला खारकुरव्यात लपवण्यात आले होते. या दोन्ही हत्याकांडामध्ये अभिलेख पाहता हत्याकांड खुनाची कार्यपद्धती एकसारखी दिसून येत आहे. या दोन हत्याकांडांमध्ये एवढी साम्यता दिसून आल्याने विधी क्षेत्रात संशोधन करणारे विधी अभ्यासकांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. वास्तविकता विधी क्षेत्रातील अनेक विधी संशोधक नवापूर शहरात आणि तालुक्यात झालेल्या मागच्या काळातील हत्याकांडांवर संशोधन करीत असल्याचंही बोललं जात आहे. विधी तज्ज्ञांच्या चर्चेनुसार नवापूर तालुक्यात हत्याकांडाचे प्रमाण अधिक का? मागच्या तीस वर्षात किती हत्याकांड झाले? कोणत्या कारणावरून झाले? पोलीस अभिलेखावर नोंदवलेले घटनेचे कारण कोणते? पोलीस तपासात वास्तविक समोर आलेले खरे कारण काय? न्यायालयात दोषारोप आल्यानंतर त्या सर्व प्रकरणात शिक्षा झाले की आरोपी निर्दोष सुटले? माननीय सत्र न्यायालयाने निकाल देताना काय कारणे नमूद केले? या सर्व प्रश्नांमध्ये साम्यता किती? या सर्व विषयांबाबत संशोधन चालू असून संशोधन प्रगतीपथावर आहे. राज्यात गुन्हेगारीच्या घटना प्रचंड प्रमाणात घडत आहेत. असे दोन घटनांमुळे नवापूर तालुक्यामध्ये खळबळ उडाली होती. नवापूर तालुक्यातील झरीपाडा गावाच्या फाट्याजवळ रस्त्यावरील नाल्याच्या फरशी पुलाच्या पाईपमध्ये एका गोणीत युवकाचा मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली होती. नंदुरबार पोलिसांनी झरीपाड्याजवळ घडलेल्या खुनाचा अवघ्या चोवीस तासात उलगडा केला. पत्नी आणि सासूला त्रास देत असल्याच्या कारणावरून सासू आणि मामा सासऱ्याने डोक्यामध्ये दगड टाकत जावयाचा खून करून मित्रांच्या सहाय्याने मृतदेहाची विल्हेवाट लावली असल्याचे उघड झाले. या प्रकरणी संशयित सासू, मामा सासऱ्यासह पाच संशयितांना अटक करण्यात आली. हा मृतदेह लपवून ठेवला होता. मृतदेह बाहेर काढला असता त्याच्या डोक्यावर वजनदार हत्याराने मारलेले दिसून आले होते. तसेच गळ्याच्या आजूबाजूला नायलॉनच्या दोरीने वळ उमटलेले दिसले.
मयत व्यक्तीच्या पॅन्टच्या खिशात आधार कार्ड मिळाले. त्याची ओळख पटली असून राकेश रमेश समाल वय एकोणतीस, राहणार विष्णुनगर दोन, बामरोली रोड, उधना, सुरत, गुजरात असे खून झालेल्या युवकाचं नाव होते. या प्रकरणात खून झाल्याचा संशय असल्याने पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत गुजरात राज्यातील उधना येथील मयत युवकाच्या तपासासाठी गुजरात राज्यात एक पथक पाठवून दुसरे पोलीस पथक खांडबारा परिसरामध्ये लक्ष ठेवून होते. असा झाला खुनाचा उलगडा. मृत युवक राकेश रमेश समाल याची सासरवाडी नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा खांडबारा येथील असल्याचं पोलिसांना समजले. मृताच्या सासरवाडीत सासू अनिता अनिल शिंदे आणि त्याचे मामा सासरे अमर हरी पवार आणि इतर नातेवाईक यांच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता अमर पवार हे पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचा संशय पोलिसांना होता. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता मृत युवक राकेश समाल हा त्याची पत्नी आणि सासू यांना नेहमी जीवेठार मारण्याच्या धमक्या देत होता. पत्नी आणि सासूशी नेहमीच वाद घालत असे. वारंवार त्रास देत असल्यामुळे सासू आणि मामा सासरे यांनी वेळोवेळी समजावून देखील राकेशचे त्रास देणे सुरूच होते. यामुळे सासू अनिता शिंदे हिने जावई राकेश समाल याला कोणत्या तरी बहाण्याने नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा खांडबारा येथे आणले. सासू अनिता शिंदे आणि मामा सासरे अमर पवार यांनी जावयाला जीवेठार मारण्याचा कट रचला. याच दरम्यान मामा सासरे अमर पवार याने जावई राकेश समाल यास रात्रीच्या वेळी घरी बोलावले. अनिता शिंदे, अमर पवार आणि जावई राकेश समाल यांची चर्चा सुरू असतानाच वाद झाला. या वादादरम्यान अमर पवार याने राकेश याच्या डोक्यावर दगडाने मारहाण करून त्याला जीवेठार मारले. इतर तीन नातेवाईकांच्या मदतीने मृत राकेश समाल याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी अज्ञातस्थळी मृतदेह लपवला असल्याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी तपासाला गती दिली. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मित्रांची मदत अमर पवार याने डोक्यात दगड टाकून जावई राकेश समाल यांचा खून केल्यानंतर अमरने त्याचे मित्र चेतन पवार, अजय शिंदे, सावन शिंदे यांना बोलावले. चौघांनी मृतदेह गोणीमध्ये टाकून झरीपाडा गावाच्या फाट्याजवळ रस्त्यावरील नाल्याच्या फरशी पुलाच्या पाईपमध्ये टाकला. या प्रकरणी संशयितांना अटक केल्यावर चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. खुनाच्या गुन्ह्यात पाच जणांना अटक. या प्रकरणामध्ये संशयितांमध्ये अमर हरी पवार वय बत्तीस, चेतन अंबादास पवार वय तेवीस, अजय बुधा शिंदे वय एकोणतीस, सावन संतोष शिंदे वय बावीस वर्ष, सर्व राहणार बर्डीपाडा, खांडबारा, तालुका नवापूर. तर सासू अनिता अनिल शिंदे वय पस्तीस, राहणार वीरभंजन कालिका मंदिर, मराठी शाळा, पांडेसरा, उधना, जिल्हा सुरत, गुजरात यांना अटक करण्यात आली आहे. मृतदेह आढळून आल्यानंतर अवघ्या चोवीस तासात खुनाचा गुन्हा उघडकीस आणला होता. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, विभागीय अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर, विसरवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडके, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार पोलिसांनी केली होती. आणि दुसरा प्रकरण म्हणजे रेहान खाटीक हत्याकांड. या प्रकरणातही खून करताना आरोपितांनी सारखी कार्यपद्धती वापरून हत्याकांड घडवून आणल्याचे अभिलेखावरून दिसून येत आहे. रेहाना खाटीक हत्याकांडामध्येही सहा आरोपी निष्पन्न झालेले आहे. त्याच्यातून तीन अटक असून अद्याप तीन फरार असल्याचं बोललं जात आहे. मृत्यू रेहाना खाटीकचे कुटुंबियांना अपेक्षा आहे की जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष कर्तव्यनिष्ठ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रावण दत्तजी असल्याने आम्हाला न्याय मिळण्याची पूर्ण खात्री आहे. कर्तव्यदक्ष कर्तव्यनिष्ठ जिल्हा पोलीस अधीक्षक लवकरात लवकर इतर तीन फरार आरोपींना सुद्धा गजाआड करतील. या दोन्ही प्रकरणांची अभिलेखावरून गुन्ह्याच्या कार्यपद्धतीत साम्यता दिसत आहे. विधी क्षेत्रातील संशोधन करणारे विधी अभ्यासकांनी हत्याकांड या विषयावर संशोधन सुरू केल्याने मागच्या तीस वर्षात नवापूर तालुक्यात विविध ठिकाणी घडलेल्या हत्याकांडामध्ये बरेच काही दडलेले आहे आणि कधी समोर न आलेले अनेक विषय गुपित समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संशोधनामुळे समोर येणारे सत्यतेच्या आधारे कोणते वास्तव समोर येते हे पाहण्यासारखे असेल. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.